ही आहे बोलेरो पिकअप, दोन हजार पंधराचा मॉडल आहे. पाच लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे, मात्र ऑन टेबल याचं कमी जास्त करून देऊ. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. फिटनेस वगैरे एक एक वर्ष सगळं नवीन भेटणार आहे याचा आपल्याला. याचा ऑफर पाच लाख ऐंशी हजार रुपये, पाच लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ. ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल याला, या गाडीला.
ऐंशी हजार.
टायर वगैरे, बॉडी वगैरे सगळं हायटेक बॉडीमध्ये गाडी आहे. गाडी गुड कंडिशन आहे,
कंडिशन
कंडिशन एकदम गुड आहे सर. टायर वगैरे सगळं एकदम.
डाऊन पेमेंट किती येईल?
डाऊन पेमेंट ऐंशी हजार रुपये फक्त आणि फक्त ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
वन पॉईंट थ्री गाडी आहे, वन पॉईंट थ्री. ही आहे बोलेरो पिकअप, दोन हजार सोळाचा मॉडल आहे, एम एच झिरो फोरमध्ये गाडी आहे. याचं गाडी सर ही बी एस थ्री आहे, अं, साधा रोटरी पंप आहे गाडीला. गाडी एकदम साधी साधी आहे, सेन्सर फिन्सर काही नाही. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे सहा लाख पन्नास हजार रुपये, मात्र ऑन टेबल कमी जास्त करू याच्यावर पण. याचं डॉक्युमेंट वगैरे एक वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स सगळं चालू आहे याचं. याच्यावर लोन पण आपण पाच सत्तर पान पाच ऐंशी करून देऊ. याला सर पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल या गाडीला.
पन्नास हजार.
हां,
दोन्ही गाडीमध्ये काय चेंजेस आहे?
दोन्ही गाडी ही पंधराचा मॉडल आहे फक्त आणि ही दोन्ही सेम आहे गाडी, साधा इंजन आहे दोन्ही गाडीचा.
दोन्ही सेम.
गाडी एकदम गुड कंडिशन आहे. यानंतर पाहूया सतराची गाडी. नाही, ही पाहू ना. ही आहे दोन हजार नऊचा मॉडल आहे, अं, नऊचा मॉडल आहे. डॉक्युमेंट पेपर वगैरे सगळं संपलेलं आहे. डी डीमध्ये याला अडीच लाख रुपये सांगताय, डी डीमध्ये कमी जास्त करून देऊन टाकू. याच्यावर लोन विन काही नाही होत, ऑन कॅश करावं लागेल याला.
फायनल किती द्यायची?
फायनल कमी जास्त करून sir, on table on table कमी जास्त करून.
On table.
ही आहे M S twenty local Aurangabad passing नंबरमध्ये गाडी आहे. गाडी ही दोन हजार सतराचा मॉडल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. मागचे दोन टायर बटन आहे, एक टायर थोडा नरम गरम आहे फक्त. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे स सहा लाख सत्तर हजार रुपये, मात्र सहा लाख पन्नास हजारमध्ये एकदम फायनल देऊन टाकू. सहा लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ, सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल.
लोन लोनच्या प्रोसेससाठी काय डॉक्युमेंट लागतं?
लोनच्या प्रोसेस आधी Aadhaar card, PAN card, driving licence, घरचा नमुना नंबर आठ किंवा सात बारा जे काही ते फक्त इतके लागतं, जास्त नाही लागत.
अं, किती मिनिमम डाऊन पेमेंट येईल याला?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये.
हो,
नेक्स्ट.
अब स्टार्ट कर देते हैं असेच.
नाही नाही, ही गाडी.
हां, ही आहे बोलेरो पिकअपची मॅक्सी ट्रक. ही एम एच चोवीस पासिंगमध्ये, लोकल लातूर पासिंगमध्ये. गाडी ही दोन हजार चौदाचा मॉडल आहे. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे चार लाख रुपये, मात्र ऑन टेबल याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ.
और क्या बोलते भाई?
लोन याच्यावर तीन तीन लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ. सत्तर ते ऐंशी सत्तर हजार रुपये ऐंशी सत्तर ते ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल याला.
तर यानंतर पाहूया आपण महिंद्रा Bolero pickup F बीमध्ये दोन हजार अकराचा मॉडल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, साधी साधी गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेले आहे तीन लाख पन्नास हजार, मात्र ऑन टेबल थोडेफार कमी जास्त करू. आणि याचे डॉक्युमेंट वगैरे सगळं एक एक वर्ष नवीन क्लिअर भेटणार आहे आपल्याला. याचा ऑफर आपण ठेवलेले आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. आपण याच्यावर दोन अडीच लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ. त्याला तुम्हाला सत्तर ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करून आपण ही गाडी भेटू शकते आपल्याला.
सत्तर ऐंशी हजार.
सत्तर ते ऐंशी हजार रुपये भरा फक्त आणि फक्त सर.
भाऊ, ॲड्रेस काय आपला?
इकडून असं.
भाऊ, ॲड्रेस?
आपला ॲड्रेस आहे एफ के मोटर्सचा अहमदनगर रोड, वाळूज, पंढरपूर, बिसाईड आपला ए टी सी ट्रान्सपोर्टच्या अगदी बाजूला, एस क्लबहून एक किलोमीटरच्या डिस्टन्सवर आपला ऑफिस आहे.
भाऊ, तुमचा फोन नंबर?
माझा फोन नंबर आहे शेख सोहेल, माझं नाव शेख सोहेल आहे. आपल्याकडं सर, आपल्याकडं कसं आहे, जुनी कमर्शियल व्हेकल पण घेतो पण आपण आणि कोणाला पण फायनान्स करायचं असेल तर आपण फायनान्स पण करून देतो त्याच्यावर.
अच्छा अच्छा
कोणाची पण रिक्वायरमेंट असेल फायनान्सची तर कॉल करू शकता मला. कॉल रिसीव्ह नाही झाला इन केस तर व्हॉट्सअपवर टेक्स्ट मेसेज पण करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे nine four two three six nine four nine three one, Sohail Shaikh.
अच्छा अं, भाऊ, ॲड्रेस?
आपला address Waluj Pandharpur, beside A T C ट्रान्सपोर्टच्या अगदी बाजूला, अहमदनगर रोड.
जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.